नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, 2023च्या खरीप पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांचा पीक विमा वाटप सुरू होणार आहे. मात्र शेतकऱ्यांना आपल्याला किती पीक विमा येणार आहे आणि तो कधी मिळणार आहे हे पाहण्याची आतुरता लागलेली आहे. बऱ्याच ठिकाणी पीक विम्याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे त्यांना सुद्धा कोणत्या गट नंबरसाठी किती पीक विमा मिळाला किंवा कोणत्या पिकाचा किती विमा मिळालेला आहे याच्याबद्दल सुद्धा माहिती नाही. आणि हीच माहिती शेतकरी स्वतः आपल्या मोबाईलवरून सुद्धा अगदी 2 मिनिटात पाहू शकतो. आपल्या कोणत्या गट नंबरमधील कोणत्या पिकासाठी नक्की किती विमा मिळालेला आहे, तो किती तारखेला वितरित होणार आहे किंवा झालेला आहे, अशा पद्धतीने संपूर्ण माहिती शेतकरी आपल्या मोबाईलवरती अगदी 2 मिनिटात पाहू शकतो. आणि हीच माहिती मोबाईलवरून कशी पाहायची याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, तुम्हाला नक्की किती पीक विमा मिळणार आहे आणि तो कोणत्या दिवशी मिळणार आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्या मोबाईलमध्ये पाहण्यासाठी तुमच्या मोबाईलचं गुगल किंवा क्रोम ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये pmfby.gov.in असं टाईप करा. मित्रांनो, ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटला सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट तुमच्यासमोर ओपन झालेली असेल. मित्रांनो, पाहू शकता या वेबसाईटचा इंटरफेस तुमच्यासमोर अशा पद्धतीने दिसून येईल. बरेच ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा येणारं फार्मर कॉर्नर हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. फार्मर कॉर्नर ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर पुढे अशा पद्धतीचा विंडो तुमच्यासमोर ओपन होऊन येईल. तर मित्रांनो, इथे पाहू शकता लॉग इन फार्मर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन फार्मर ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने हा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होऊन आलेला असेल. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमच्या पीक विम्याच्या पावतीवरती जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली दिलेला कॅप्चा जशास तसा खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर रिक्वेस्ट OTP या बटनवरती क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल. मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवरती आलेला OTP या ठिकाणी फिल करा.
OTP टाकल्याच्या नंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती ओपन झालेली असेल. इथे पाहू शकता शेतकऱ्याचं नाव, त्यानंतर शेतकऱ्याचा आधार नंबर, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, शेतकऱ्याचा पत्ता, अशा पद्धतीने संपूर्ण माहिती इथे ओपन झालेली असेल. पाहू शकता मित्रांनो, खाली वर्ष सुद्धा दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कोणत्या वर्षीचं पाहायचं आहे हे सुद्धा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर खरीप हंगामाचं पाहायचं आहे किंवा रब्बी हंगामाचं पाहायचं आहे हे सुद्धा इथे पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो तुमचा पॉलिसी नंबर, त्यानंतर तुमचा विमा भरलेली तारीख, त्यानंतर संपूर्ण तुम्हाला किती विमा मिळणार होता याच्याबद्दलची सुद्धा माहिती आणि तुम्ही किती क्षेत्राचा पीक विमा भरलेला होता ही सुद्धा माहिती इथे आलेली आहे. तर मित्रांनो सर्वात खाली तुम्हाला यायचं आहे. सर्वात खाली आल्याच्या नंतर जर तुम्ही वेगवेगळ्या पिकाचा विमा भरलेला असेल तर ते संपूर्ण पिकं इथे तुम्हाला खालच्या ठिकाणी दाखवलेले असतील. आता मित्रांनो या पॉलिसीचा फक्त एकाच पिकाचा विमा भरलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी फक्त एकच पीक दाखवलेलं आहे आणि एकच सर्वे नंबर सुद्धा दाखवलेला आहे. जर तुमचे वेगवेगळे सर्वे नंबर असतील, वेगवेगळे पीक असतील तर तुमच्या पावतीप्रमाणे तुमच्यासमोर खाली पिकांची लिस्ट आलेली असेल. आता मित्रांनो इथे पाहू शकता 1 हेक्टर 23 आर सोयाबीनचा हा पीक विमा भरलेला आहे आणि या ठिकाणी पाहू शकता हा अर्ज अपलोड सुद्धा झालेला आहे. मित्रांनो ही महत्त्वाची गोष्ट आहे. पहिला तुमचा अर्ज अपलोड आहे का पहा. जर तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये असेल किंवा रिजेक्ट असेल तर तुम्हाला पीक विमा हा मिळणार नाही. जर तुमचा अर्ज अपलोड असेल तरच तुमचा पीक विमा तुमच्या खात्यावरती येणार आहे. आता मित्रांनो या पिकाचा नक्की पीक विमा किती मिळणार आहे आणि तो किती तारखेला मिळणार आहे किंवा मिळालेला आहे याच्याबद्दलची जर माहिती पाहायची असेल तर इथे पाहू शकता अपलोड बटनच्या पुढे व्ह्यू बटन दिलेलं आहे आणि त्या व्ह्यू बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे पाहू शकता मित्रांनो क्लेम डिटेल्स, तुमच्यासमोर संपूर्ण क्लेम डिटेल्स आलेले असतील. तुमचा अकाउंट नंबर या ठिकाणी दाखवलेला आहे, क्लेम टाईप या ठिकाणी दाखवलेले आहे आणि मित्रांनो महत्त्वाची म्हणजे क्लेम अमाऊंट, म्हणजे तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे किंवा मिळणार आहे ही क्लेम अमाऊंट असणार आहे. इथे पाहू शकता मित्रांनो 9,539 रुपये आणि 57 पैसे ही शेतकऱ्याला मिळणारी अमाऊंट आहे. आता मित्रांनो पुढे पाहू शकता क्लेम डेट सुद्धा दिलेली आहे. तुमच्या खात्यावरती कधी हा पीक विमा वितरित केला जाणार आहे याची तारीख सुद्धा दिलेली आहे. आणि मित्रांनो इथे पाहू शकता क्लेम स्टेटस सुद्धा ॲक्सेप्टेड असेल तरच तुमच्या खात्यावरती हा विमा येणार आहे. जर क्लेम स्टेटस पेंडिंगमध्ये किंवा रिजेक्ट असेल तर तुम्हाला हा विमा मिळणार नाही. पेंडिंग असेल तर पुढील काळामध्ये तुम्हाला हा ॲक्सेप्ट होऊन येईल आणि मगच तुमचा विमा मिळेल. मात्र रिजेक्टेड असणाऱ्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मिळणार नाही, हे मात्र 100% आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुमचे जर वेगवेगळे पिकं असतील किंवा वेगवेगळे सर्वे नंबर असतील तर प्रत्येक सर्वे नंबरची अशी लिस्ट असेल, त्या लिस्टमध्ये प्रत्येक पिकाच्या पुढे व्ह्यू बटन आलेलं असेल, त्या व्ह्यू बटनवरती क्लिक करून तुम्ही अशाच पद्धतीने दुसऱ्या सर्वे नंबरची किंवा दुसऱ्या पिकाची सुद्धा माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची पीक विम्याच्या बाबतीतली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.